डफरीन चौकातील I M A hall इथं सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या वतीनं पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं.
रविवारी डफरीन चौक परिसरातील I M A हॉलमध्ये सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांच्या वतीनं पत्रकारांच्या पाल्यांना शालेय साहित्याचं वाटप श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विचारमंचावर अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले, अन्नछत्र मंडळाचे सचिव शामराव मोरे, खजिनदार संजय राठोड, विश्वस्त संतोष भोसले, सौरभ मोरे, रोहित खोबरे, ॲडव्होकेट नितीन हबीब, ॲडव्होकेट पी बी लोंढे पाटील, सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने, तरुण भारत संवादचे संपादक विजयकुमार देशपांडे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत, एकमत आवृत्ती प्रमुख संजय येऊलकर, the news plus चॅनलचे प्रमुख तात्यासाहेब पवार, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, खजिनदार किरण बनसोडे आदी उपस्थित होते. या प्रसंगी दैनिक सकाळच्या सहयोगी संपादकपदी नियुक्ती झाल्याबद्दल सिद्धाराम पाटील तसंच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनीष केत आणि बी आर न्यूज चॅनलच्या कार्यकारी संपादकपदी नियुक्ती झाल्याबद्दल अश्विनी तडवळकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी मनीष केत यांनी आपल्या भाषणात अन्नछत्र मंडळाच्या कार्याचा गौरव केला.
राजे भोसले आहेत, त्यांच्या डिक्शनरीमध्ये आजपर्यंत कुणाला नाही म्हणायचं नाही हा शब्दच नाही. आज किती वर्ष झालं मी महाराजांना बघतोय. दुसरं, आमचे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रमजी खिलगोडे असतील, गेली अकरा वर्ष झालं ते आपल्या श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत. कुठलाही कार्यक्रम घेताना, आता हे तुमचं वह्या पुस्तक वाटप असेल किंवा कॅशलेस योजना असेल, याला मला वाटते दहा अकरा वर्ष झालं, बारा वर्ष झालं, एकही वर्ष खंड न पडता याचं सातत्य आहे. हे सातत्य टिकवणं जोक नाही.
श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी तर आभार प्रदर्शन खजिनदार किरण बनसोडे यांनी केलं.
साहित्य वाटप हे जे आम्ही माध्यमात अन्नछत्राच्या माध्यमातून जे काही करतो विद्यार्थ्यांसाठी म्हणा आणि इतर ते सर्व सामाजिक उपक्रम राबवितो. त्यासाठी आम्हा पत्रकार लोकांचंही भरपूर सहाय्य आहे आणि श्रमिक पत्रकार संघ हे नेहमी आमच्याशी अन्नछत्राच्या पाठीमागे राहिलेलं आहे आणि सर्वच आम्हाला सहकार्य करतात. त्यांचं असंच सहकार्य आम्हाला लाभो. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचं आणि आमच्या वंशजाचं म्हणजे विजयसिंह महाराजांचं नाव साता समुद्रापलीकडे नेण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे, कारण विजयसिंह महाराज हे माझे वडील आहेत, त्यांचंही नाव माझ्या नावापुढे यावं हीच त्यांनी दक्षता घ्यावी. एवढंच मी या प्रसंगी सुचवून सर्वांना आपल्या पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द.